ए आ- दादाला काय पाहिजे बघ, घे. अख्खा आंबा घे तिला. ताई, अख्खा आंबा भेटेल का?
ऐंशी रुपये पाव आहे दादा.
खायला तुलाच कमी पडेल. हा, मोठी धुळविळीची. अरे देऊ नको आईला अजिबात.
ओढून घेतोय लगेच.
पैसे दे. कधी दिले? शिवा, अजून काय पाहिजे? नको, त्यात किडी असतात.
चल गप्प.
आर्य, आर्य, पची आर्यच्या हातात ना घे, पाळेल तो.
पैसे चिल्लर आहे, बंद बघा ना.
ए चल ना, घे ग पची, खिशात टाक. शिवा, चल बाय कर.
Bye family.
Bye family.
तर गाईज, मठामध्ये देखील शिवाला आपल्या फॉलो करणारे बरेच जण भेटले. सगळ्यांनी शिवासोबत आपला फोटो देखील काढले. <clears throat> तर अशा प्रकारे स्वामींचं छान दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो घरी येण्यासाठी. बाय.